त्यांनी पण एका चांगली कमेंट केली बघा, बाप तो बापच असतो. कारण तायाला पोळी केलती ह्यांनी बघा, करून दिली. स्वतः म्हणत होतं भारताचा नकाशा आहे, पण त्याने कशी का ना पण करण्याचा तर प्रयत्न केला आणि मुलीला दिली तर करून. एवढं भारी वाटलं बघा. मुलींना माणसं कसं कमी समजते ती व. म्हणजे दोन मुली झाल्या तरी माणसाला लगेच वाटतं बाई मला दोन मुली झाल्या. तसं काय नसतं. मुली तर काय आणि मुलं तरी काय वेगळे येते का सांगा बरं? हां, मुली तरी काय, मुलींना पण शिकवा, मोठं करा त्यांना पण. असं तुम्ही साथ दिली तर ते तर काय कमी पडतेले का सांगा बरं? हां, शाळा शिकून मोठे होतेल्या ही. आणि खरं आहे बरं का त्या दादांचं, बाप ती बापच असतो. त्यांनी त्यांचं उदाहरण दिलं. मला पण माझ्या वडिलांबद्दल लय आदर आहे बरं का. मला पण आमच्या वडिलांची लय माहिती, कारण आई नसताना आमच्या वडिलांनी मला कसं सांभाळलं ते माझ्या जीवाला माहीत आहे बघा. एवढा आमचा, मी जरा मोठी तर होती पण माझा भाऊ लय लहान होता, त्याचा सांभाळ ती माझ्या डोळ्या देखत झाले ना ती, त्यामुळं मला सगळं माहीत आहे बघा. इतकं वाईट वाटतं आईची पण आणि बापाची पण, ह्या दोघांचं प्रेम त्यांनी स्वतः एकट्यानं आम्हाला दिलंय बघा. एवढं लग्न झालं बघा, मला सासरी नांदायला पाठवली. वाईट वाटतं व त्यांना. सकाळीच बघा फोन आलता तेव्हा मी हरभरा काढत होती, तर मला म्हणलं एकटी अपदोस तर एखादी बाई लावून रोजगारानं मग ती हरभरा काढून हे कर. का केली नाही तेव्हा असली कामं, म्हणजे शाळेला ते असताना मग शिक्षणाव्यतिरिक्त दुसरं काही कामच नव्हती ना. आता सासरे आल्यावर शेती आहे, सगळं करावं लागतं, त्यामुळं त्यांना जरा अवघडल्याने वाटलं म्हणून त्यांनी तसं सांगितलं मला. मुलीची काळजी असते आणि काळजी पण करणं साहजिक आहे व. त्यांच्या म्हणजे मुलगीच आहे की व, पोटचा गोळाच असल्यामुळं त्यांना ती माया राहणारच की. लय वाईट वाटतं व. आणि सारखं फोन करून विचारणार, बरे आहे का, जेवण केलं का, ऊन हाय, पुरीला ध्यान ठेवू, कुठं तिला उन्हात पाठवू नको, आजारी पडल, असं चांगलं सांगणार, फोन करणार. विचारपूस तर असतीच असती, पण स्वतःची पण काळजी घेत जा ही सारखं बोलणार. आणि उन्हाळ्याचं सामान करायचं आहे बघा. मग मला म्हणत होतं एकटी तर घरी कुठं करते, त्यात ती पुरगी तसली कडकडी तुम्हाला तर माहीतच आहे, आणि ती गरम गरम असते सगळं, कुठं सांड लवण केली तिला भाजलं, त्यामुळं मला म्हणत होतं ये तिकडं मग हे करू, म्हणजे करून दे दे तू तुझे तू घेऊन जा म्हणत होतं. आणि इकडं चाललंय वहिनीचं पाणी भरायचं बघा. ऊन आहे व, ह्या जित्राबासनी ती पाणी लागतं या, मग पाणी साठवून ठेवावं लागतंय की. एकदा लाईट गेली म्हणजे परत पाणी नाही. तळ्याला जाऊन तर आणणं काही सोपं आहे का, जवळ नाही बघा, लांब जावं लागतंय. त्यामुळं ही उन्हानं जरा लईच अवघड झाले बघा, ऊन जास्त पडायला लागले. उन्हाचा दिवस आहे म्हणले ऊनच पडणार आहे. शेजारच्या काकूच्या तिकडं सांडगं तोडायला चालू होतं, मग मला आलते बोलवाय सकाळ सकाळ म्हणून गेलती. झालं तोडून मग आली आपलं बघा. उन्हाळ्याचं दिवस आहे तर बायकांची मिठी उठली उग भातोड्या कुरड्या सांडगं करायला. आपण पण तुम्ही बघितलं होतं मी वेपर्स करताना वेपर्स केलं बघा. इतकी बायकांना आच लागली ना उन्हाळ्याचं, पण ते बरोबर आहे, सीझन तो सीझनच असतं ना, ते करावं लागतं. आणि आली बघा, चालली आहे घरी. आता ह्यानी तर ओरडत बसतेल बघा, किती उशीर झालं गेलती, आता आली या, चालली होती घरी. ऊन पडले बघा मुलकाचं ना. ह्या वहिनीच काय चालू आहे? वहिनी काय चालू आहे हा?
काय नाही, कोंबड्या सोडायला चालू आहे त्या, ऊन झालंय मला.
ऊन झालंय, जाळी तापती वन ती मग कोंबड्या सोडले ते ना का, टाकले तर तांदूळ त्यांना आपलं लागले तर टिपायला. कसं आहे बघा मित्रांनो, उन्हामुळं त्यांना पण त्रास होतो. या जाळी आहे बघा ही, आणि ती वरचं पत्र तापलं की ते उगा हावलेवणी करते त्या, मग त्यांना सोडावंच लागतं या, नाहीतरी परत ती पाण्याला काही होतंय. आणि ही करड बघा किती छान आहे ती.